अरे थांब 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 थांब.
गाडी क्रमांक एक कुठे चालली?
बारामती.
किती क्वालिटी भरली आहेत?
तीस हजार.
कुठली रोप आहेत?
Prime orange.
Prime orange तीस हजार बारामती. पुढे गाडी क्रमांक दोन कुठे चालली?
येरगट्टी.
किती रोपं भरल्यात?
पस्तीस हजार.
काय भरले?
झेंडू.
झेंडू रोप पस्तीस हजार येरगट्टी गाडी. गाडी क्रमांक तीन चला लवकर. गाडी क्रमांक तीन कुठे चालली आहे?
सोलापूर.
किती रोपं भरल्यात?
पंचवीस हजार.
काय भरले?
झेंडू.
गाडी क्रमांक चार कुठे चालली?
बेंगलोर.
किती रोपं भरल्यात?
वीस हजार.
काय भरले?
झेंडू.
झेंडूची वीस हजार रोपं चालल्यात बेंगलोरला. एक दोन तीन आणि चौथी गाडी भरली. शेतकरी बंधूंनो, ह्या चार पलीकडची दोन भरायला चालू द्या आणि बाहेर वेटिंगला तीन आहे द्या. तब्बल विकास हायटेक नर्सरीमधून दिवसाला वीस ते पंचवीस गाड्या रोपांच्या डिस्पॅच होत्यात. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तमिळनाडू असेल, कर्नाटक असेल, युपी असेल, त्याचबरोबर राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, अशा वेगवेगळ्या राज्यामध्ये विकास हायटेक नर्सरीमधून रोपं आपण डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. पाठीमागची सत्तावीस वर्ष झालं शेतकऱ्यांना दर्जेदार क्वालिटीची रोपं पुरवण्याचं काम विकास हायटेक नर्सरी करते. तुम्हाला देखील कोणत्याही पिकाची लागवड करायची असेल आणि त्यासाठी दर्जेदार क्वालिटीची रोपं पाहिजे असतील तर विकास हायटेक नर्सरीशी कॉन्टॅक्ट करा आणि खाली दिलेल्या नंबरवरती फोन करा. नाद करती काय, यायलाच लागते आणि रोपं बुकिंग करायलाच लागते.